दानोळी येथे महिलांसाठी पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय शेती शाळा संपन्न. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा योजनेअंतर्गत महिला शेती शाळेत पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसायावर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात वारणा दूध संघाचे पशुवैद्यकीय विभाग प्रमुख आणि सिद्धकला वेटरनरी होमिओ क्लिनिक शिरोळचे डॉक्टर अशोक कोटगिरे यांनी उपस्थित महिलांना जनावरांसाठी घरगुती आयुर्वेदिक औषधोपचार पद्धती आणि किफायतशीर दुग्ध व्यवसायासाठी महत्त्वाची सूत्र याविषयी मार्गदर्शन केलं. शिबिराच्या सुरुवातीला कृषी सखी स्वाती माने यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर अशोक कोटमिरे यांचं स्वागत केलं. यानंतर कृषी सहाय्यक ज्योती भाटे यांनी प्रास्ताविक भाषण करत कार्यक्रमाचं उद्दिष्ट स्पष्ट केलं. महिला शेतकरी व दुग्ध व्यावसायिक महिलांसाठी या प्रशिक्षणाचं महत्त्व सांगत त्यांनी अधिकाधिक महिलांनी या क्षेत्रात यशस्वी व्यवसाय उभारावा असं आवाहन केलं. डॉक्टर अशोक कोटगिरे यांनी जनावरांच्या आरोग्यासाठी घरच्या घरी उपलब्ध होणाऱ्या आयुर्वेदिक उपचार पद्धतींचे फायदे, दूध उत्पादक वाढीसाठी आहार नियोजन आणि योग्य व्यवस्थापन कसं करावं याविषयी सखोल माहिती दिली. तसेच दुग्ध व्यवसाय अधिक फायदेशीर करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, योग्य आहार योजना आणि आरोग्य व्यवस्थापनाचं महत्त्व त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाच्या शेवटी माधुरी वळिवडे यांनी मनोगत व्यक्त केलं, तर अक्काताई बिरनाळे यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. शिबिराला स्थानिक महिला शेतकरी, दुग्ध व्यावसायिक आणि कृषी विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रशिक्षणातून महिलांना व्यावसायिक दृष्टिकोन मिळाला असून दुग्ध व्यवसायात नवं तंत्रज्ञान आणि पारंपरिक उपचार यांचा मेळ कसा साधावा याची माहिती मिळाल्याचं उपस्थित महिलांनी सांगितलं.